9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे अनाथ व गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी मुले आदिवासी जागतिक दिनानिमित्ताने जनकल्याण पत्रकार संघातर्फे या शालेय साहित्याचं वाटप झाले. सामाजिक दायित्वासाठी नेहमीच अग्रेसर असणारी, शाळेतील उपक्रमासाठी मदत करणारी जनकल्याण पत्रकार संघटना, या पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष वृषाली सोलंकी, उपाध्यक्ष शिवाली जाधव, तालुकाध्यक्ष सुरेश सुराशे, तालुकाध्यक्ष सुनीता गुबांडे, तालुका उपाध्यक्ष लता वाघ, उपाध्यक्ष सुवर्ण घोडे, माधव खाबिया, उपाध्यक्ष शहराध्यक्ष सोनी बागुल, अध्यक्ष मुक्ता मुळे, उपाध्यक्षा नीता सोलंकी, कार्याध्यक्ष शालेय पोलीस मित्र अध्यक्ष सागर चौधरी, भीमराज धूम, भूषण गांगुर्डे, विशाल चोपडे, पोलीस मित्र जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील, लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, सभापती प्रशांत आप्पाकड, उपसरपंच विलासकड, ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, API Gayatri Jadhav, PSI Ganesh Kute, PSI Hemant Raut, Mahendra Bora, सदस्य प्रशांत कड, व्यवस्थापन समिती सदस्य रेश्मा भवर, पालक गणेश गायकवाड, नाझिया मणियार, संतोष पवार, मुख्याध्यापक अंकुश भोजने, शिक्षक रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, सारिका चौबे, वनिता बागुल, पालक यावेळी उपस्थित होते. जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे अनाथ आश्रम तसेच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.